गाथा ब्राह्मणांनी बुडवलेला नाही, दुसऱ्या गावच्या लोकांनी बुडवलेला नाही, भावकीतल्या लोकांनाच आपला माणूस सहन होत नाही. अशा मृत्यूलोकामध्ये आपण वास्तव्य करतो. जिथं तुकोबारायला सहन केलं जात नाही तिथं तुम्ही कोण आहेत? तुमची गाडी का सहन करावी भावकीने? तुमचे गुंठे का सहन करावे? तर आता तर MIDC झालेली आहेत, किती पैसा आला असेल. कधीही कल्पनासुद्धा करू नका. संतांचे चरित्र आपल्यासाठी असतात. आपल्याला त्या पावलावर जर संतांना त्रास होतो, ज्याने आयुष्यात पाप केलेलं नाही, खोटं बोललेले नाहीत, आपल्यासारख्याची काय कथा? लोक आपल्याला त्रास देतात हेच भाग्य समजा. कमीत कमी आपण त्रास देणे योग्य तरी असतो. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
भिकाऱ्याची दखल कोण घेत असतं? रस्त्याने एखादा भिकारी उभा आहे, त्यांनी तुम्हाला दोन शिव्या दिल्या, तुम्ही प्रत्युत्तर करणार नाही त्याला, बोलणार नाही त्याला. भिकारी येतो, सामान्य माणूस आहे, त्याला त्रास देण्यायोग्य सुद्धा माणूस लागतो. जेव्हा तुमची उत्क्रांती सुरू होते, तुमचा मुलगा शिकतो, तुमचं घर उत्क्रांत होतं, पैसे यायला लागतात, मग तुमच्याकडे लोकांचं लक्ष जातं. जसं जसं तुम्ही उंच जाता ना तसा तसा त्रास होतो तुम्हाला. आणि त्रास देणारी लोकं असतात, आपण ज्या माणसातून मोठे होतो तीच माणसं त्रास देतात. हा इतिहासाचा नियम आहे. म्हणून त्या लोकांना कंटाळून, देहूच्या लोकांना कंटाळून भंडारा डोंगर आणि बामचंद्र डोंगरावर यायचे. आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रामध्ये आहे, 1000 ज्ञानेश्वरीचे पारायण जगद्गुरु तुकोबारायांनी केले. आणि त्यांच्या 1000 पारायण एकांतामध्ये, बरं का, लोकांना दाखवण्यासाठी नाही, एकांतामध्ये 1000 पारायण म्हणजे ही ज्ञानेश्वरीची तपश्चर्या आहे. आणि मग ज्ञानेश्वरीतलं ज्ञान जगद्गुरु तुकोबारायांच्या मनात आलं, हृदयात स्थिर झालं आणि त्यांच्या वाणीतून ते प्रगट झालं. या जगामध्ये कधीही चमत्कार होत नसतो, लक्षात ठेवा, कधीही चमत्कार होत नसतो. आशीर्वादाने माणूस बदलतो याच्यावर विश्वास नाही. आशीर्वाद हा चमत्कार नाही आहेत, आशीर्वाद समोरच्यांची आलेली तपश्चर्या आपल्या अंतःकरणामध्ये. तुम्ही सगळे या भागातले शेतकरी, एकदा चमत्कार का घडला, एकदाच तुकोबाराय का आपल्या भागामध्ये जन्माला आले, कधी विचार करा ना. जगद्गुरु तुकोबारायापासून आतापर्यंत किती वारकरी झाले, किती टाळकरी झाले, किती का असं परिवर्तन झालं नाही? तो रस्ता सापडला नाही ज्या रस्त्याने जगद्गुरु तुकोबाराय गेले. आपला परमार्थ, आपलं जगणं, आपलं वागणं हे आपल्या मनाप्रमाणे असतं, म्हणून आपल्याला मनाप्रमाणे चांगलं वाटतं.
मराठी लक्षात ठेवा काय बोललो. तुम्ही एकादशी केली, तुमच्या म्हणण्याप्रमाणे केली, तुम्हाला समाधान. शास्त्रोक्त केली का नाही हा विषय वेगळा आहे. एकादशीचं जे फळ सांगितलंय, वारीचं जे फळ सांगितलंय, तपश्चर्येचं जे फळ सांगितलंय, ते तुमच्या मनाने करून ते फळ नाही मिळणार. तुम्ही हे ठरवू शकत नाही की याला परमार्थ म्हणतात. माझा मुद्दा आहे का? तुम्ही ठरवू शकत नाही की याला ज्ञान म्हणतात, याला तपश्चर्या म्हणतात. ज्यांनी त्या क्षेत्रात पारंगत केलेलं आहे त्यांनी म्हणायला पाहिजे योग्य माणूस आहेत. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला. गायक लोक आहेत, काय गातात काय कळणार आहे लोकांना? कानाला क्षणापुरतं लोकांना गोड वाटते, एखादी पिक्चरची चाल गोड वाटते, पण त्या गाण्यासाठी जो प्रयत्न करावा लागतो, स्वर लावण्यासाठी, तो काय करणार आहे तुम्हाला? आणि म्हणून तुम्ही त्या गायकाची किंमत करू शकत नाही. माझा मुद्दा लक्षात ठेवा. जो गायकातला दर्दी माणूस आहे की ज्याला कळतं की हे गाता येत नाही तरी सुद्धा तो मेहनत करून प्रयत्न करून गातो, मग ते दर्दी माणसं त्यांना दाद देतात. संतांचं सुद्धा असंच आहे. संताला कोणीही संत मानून जमत नाही. संसारातले माणसं कोणाला संत मानतील याचा अंदाजच नाही. ज्याच्या गुंड्या उलट्या सुलट्या आहेत त्याला संत मानतात. त्यांना विचारलं असं का काय विदेही महात्मा आहे, आणि बोलायला गेलं तर गीता येत नाही, ज्ञानेश्वरी येत नाही, गाथा येत नाही. तुमच्या माथ्यात बसलं का? ज्याला संत वचनं येत नाहीत त्याला आपण संत म्हणतो, इतके गाढव आहेत आपण. संतांची भाषा ज्याला समजत नाहीत, ज्यांचे पुस्तकं ज्या माणसाला तुकोबाराय समजत नाहीत त्यांना तुम्ही संत म्हणाल का? बोला ना. त्यांच्या पाया पडाल का? बरं, तुम्हाला तुमच्या परिसरातलं पाया पडायची गरज नाही ना. जगद्गुरु तुकोबारायसारखं व्यक्तिमत्व तुमच्या गावात परिसरात असताना तुम्हाला कुणाच्या पाया पडायची गरज आहे? तरी तुमच्या घरात बघा तुकोबारायशिवाय अन्य संतांचे सुद्धा फोटो आहे तुमच्यामध्ये. तपास घेऊन पहा तुम्ही. भरोसा नाही तुम्हाला, वाटत नाही की एकटे तुकोबाराय आपलं कल्याण करू शकतात, वाटतच नाही तुम्हाला. मी काय काय लोकांच्या घरी बघितलं, 10-15 साधूचे फोटो आहेत, रोज उदबत्ती लावतात. माझा अर्थ चुकीचा काढू नका, अभंग समजण्यासाठी ही भूमिका आहे. रोज उदबत्ती लावतात. 40 वर्ष त्यांनी माळ घातलेली आहेत, उदबत्ती लावलेली आहेत, वारी केलेली आहेत, एका शब्दाचं सुद्धा वाणीमध्ये परिवर्तन येत नाही. एक शब्द सुद्धा त्या माणसाचा गोड वाटत नाही. जगद्गुरु तुकोबारायांची वाणी अजरामर झाली, याच्यात संत म्हणतात. तुमचं परिवर्तन तुमच्या वाणीत दिसलं पाहिजे आणि वाणीमध्ये परिवर्तन येण्यासाठी हृदय बदललं पाहिजे. जोपर्यंत तुमचं हृदय बदलत नाही तुमच्या बाह्य क्रियेला काहीही फायदा नाही. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत अनेक दृष्टांत दिलेले आहेत. बाह्य उपचार उपयोगाचेच नाहीत. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला
ज्ञानोबारायांचा शब्द सांगतो, कडू दुधिया माखिला गुळे जैसा. आतून भोपळा जो आहे ना, कडू भोपळा आहे आणि वरून त्याला गुळ लावला, गोड होऊ शकतो का? नाही. माळ घातली वरून, गंध लावला, द्वेष अंतकरणामध्ये भरलेला आहे, निंदा अंतकरणामध्ये भरलेली आहे, प्रफुल्लता येतच नाही. गाथा पाठ असू द्या, ज्ञानेश्वरी पाठ असू द्या, वारी करू द्या, काही करू द्या, आणि हे सगळ्या गोष्टी आतलं परिवर्तन करण्यासाठी, बाहेरचं नाही. तुमची वाणी बदलली पाहिजे. जे तुकोबारायांच्या शब्दातून ज्ञान आलेलं आहे ते तुमच्या वाणीतून आलं पाहिजे. नाही तुकोबारायासारखं किमान तुकोबारायचे तरी अभंग आले पाहिजे. नाही तुकोबाराय बोलताच येणार नाही तुकोबारायप्रमाणे, तो भाग सोडून द्या, नाही तुकोबारायचे विचार तरी तुमच्या वाणीतून प्रकट झाले पाहिजे ना. मी असे अनेक लोक बघितलेले आहेत, तुकोबारायचा अभंग घेतात आणि विचार स्वतःचे असतात. अभंगातून तुकोबारायचे विचार सुद्धा मांडण्याची क्षमता नाही. कारण की तुकोबाराय अंतकरणात बसले तर बोलणार तुम्ही. तुमचा परमार्थ तुम्ही असं का बोलता याचं मूळ कारण आहे, परमार्थ हा व्यक्तिगत जीवन आहे, व्यक्तिगत परिवर्तन आहे. विठ्ठला
विठाला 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 विठाला
माझ्यासमोर तुम्ही सगळे लोक बसलेले आहात. तुमचं व्यक्तिगत आनंद असेल तरच तुम्ही हसणार. शेजारचा करोडपती आहे का, शेजारचा एखादा मंत्री आहे का, काही परिवर्तन होत नाही तुम्हाला. तुम्ही 2 मिनिटं फोटो काढाल, घरात सांगाल की मंत्र्याबरोबर बसलो, याच्याबरोबर बसलो, तुम्ही काही श्रीमंत झालात, तुमच्यात काय परिवर्तन झालं? एखादा सामान्य गरीब माणूस असतो, क्लर्क असतो, मोठ्या मुख्यमंत्र्याबरोबर त्यांनी फोटो काढला, घरात चिपकवला, काय परिवर्तन झालं? कोणा मोठ्या माणसाबरोबर राहिल्याने तुम्ही मोठे होता हे चुकीची कल्पना आहे. पण मोठा माणूस हृदयात बसवल्याने आपोआप मोठे होता तुम्ही. जगद्गुरु तुकोबाराय जर तुमच्या हृदयात बसले ना, सांगायचीच गरज नाही. याच परिसरातले जगद्गुरु तुकोबाराय गाथा बुडवणारे याच परिसरातले आणि पूजा करणारे सुद्धा याच परिसरातले. 400 वर्ष लागले या गोष्टीला बामचंद्रावर सप्ताह व्हायला. पूर्वी जंगल होतं, लोक अडाणी होते, पैसा नव्हता लोकांकडे. आता हळूहळू परिवर्तन होत होत डोंगरामध्ये एवढा मोठा सप्ताह परिसराने केला. तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पण माझं मत आहे, बाहेरून कीर्तन आणण्यापेक्षा तुमच्या परिसरातले कीर्तनकार झाले पाहिजेत. तुमच्या परिसरातले, तुमचं गाथ्यावर तुमचा हक्क आहे आणि तुमचा गाथा दुसरे गातात.
तरी माथ्यात बसत नाही. किती वाईट आहे ह्या गोष्टी. कधीतरी खंत वाटते महाराष्ट्राची. ज्ञानोबरायसारखी आई आणि तुकोबरायसारखे संत असताना दुसऱ्या संताला मानणं ही महाराष्ट्राची अवलादच नाही. इतकं ज्ञान कोणाकडे नाही, तुकोबाराय इतकं ज्ञान, माऊली इतकं ज्ञान कोणाकडे नाही. मग का दुसऱ्या संताला मानतात? का असं वाटतं इतर संताला मानावं? इतर संत संसारिक गरज पूर्ण करण्याचं मंत्र्याप्रमाणे आश्वासन देतात. मराठी कळते? आणि त्यांची गरज, त्यांचा संसार तुमच्या वर्गणीतून चालतो. ज्या संताला तुमची गरज लागते ना, माझे भक्त आहेत, माझं गाव आहे, माझं एरिया आहे, माझं माझं म्हटलं की त्याच्यासाठी संसारात आणि त्याच्यात काय फरक आहे? माझी जमीन आहे, माझे पोरं आहेत, माझं गाव आहे, माझे काय फरक आहे याच्यामध्ये? संताला देवाची सुद्धा गरज नसते. त्याचं नाव आहे तुकोबाराय. कधीतरी 4000 अभंगातून जगद्गुरु तुकोबारायने देवाला एक तरी संसारातली मागणी मागितली असा अभंग दाखवा, एक सिंगल. आणि तुकोबारायचं आयुष्य एवढं खडतर होतं, मला तर ते वाचताना त्रास होतो तुकोबारायांच्या आयुष्याचा. 4 वर्ष दुष्काळ पडला होता आणि पत्नी वारली तुकोबारायांची, आणि केवळ अन्नाचा कण पोटात नसल्यामुळं तुकोबारायची पत्नी वारली. 8 पिढ्या तुकोबारायांच्या आहेत बरं का. माझे शब्द सगळे लक्षात ठेवत चला, म्हणजे पुढं कामाला येतील. एकदम तुकोबाराय जन्माला नाही आलेले. तुकोबारायांचे मूळ पुरुष विश्वंभर बाबा हे ज्ञानोबारायांच्या काळातले आहेत आणि जावळीच्या खोऱ्यातले राहणार आहेत. योगायोगाने त्यांच्या घरी गावामध्ये कीर्तन करण्याचा योग आला. महाबळेश्वरच्या खाली गाव आहे त्यांचं, विश्वंभर बाबांचं. आणि त्या काळात देहू हे सावकारकीचं गाव होतं, म्हणून विश्वंभर बाबा येऊन इथं स्थायिक झाले आणि त्यांची 8वी पिढी. आज जे तुकोबारायचं मंदिर आहे, लोक म्हणतात तुकोबाराय गरीब आहे गरीब आहेत, पण लोकांना कल्पना नाही. आपलं घर उद्ध्वस्त करून आजचं विठ्ठलाचं मंदिर हे तुकोबारायांनी बांधलेलं आहे, लोकांना माहितीच नाहीत अजून. आणि ज्या गाथ्यामध्ये मंदिरात ज्ञानोबारायांचा प्रवेश करताना समाधीच्या अलीकडचा जो गाभारा आहे तो तुकोबारायांनी बांधलेला आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
ज्यांना मंदिर बांधता येतात त्यांना घर दुरुस्त करता येत नाही अशी कल्पना करू नका, नाही तर मंदिराच्या वर्गणीने स्वतःचे बंगले बांधलेत लोकांनी. काय काय लोक सप्ते करून हप्ते कमवलेत. जगद्गुरु तुकोबाराय गरीब होते ही डोक्यातून कल्पना काढून टाका. पैशाचा व्यवहार पण विचाराने श्रीमंत व्हायचं का धनाने श्रीमंत व्हायचं हे पहिल्यांदा माणसाला ठरवावं लागतं आणि ठरवण्यासाठी आयुष्यात पुण्य लागतं.
शब्द लक्षात, विचारानं श्रीमंत व्हायचं का धनाने श्रीमंत व्हायचं हे ठरवण्यासाठी पुण्य लागतं. कळत नाहीत लोकांना. संपूर्ण जग पैशाच्या मागं पडलेले आहेत आणि पैसा काहीच करू शकत नाही हे कळायला वेळ लागतो. एखाद्या माणसाकडे 1 लाख कोटी आहेत, भारतामध्ये अशा अनेक करोडपती आहेत. थोडा माझ्या शब्दांचा विचार करा. कितीही 1 लाख कोटी 2 लाख कोटी असू द्या, पंतप्रधान असू द्या देशाचा, नाही तर गावाचा चौकीदार असू द्या, काम करणारा असू द्या, भगवंतानी ज्या वस्तू निर्माण केलेल्या आहेत त्याच्या अतिरिक्त एकाही माणसाला जगता येत नाही हे कळलं पाहिजे. तुम्हाला अन्न पाहिजेत, गहू ज्वारी बाजरी सोडून तुम्हाला नवीन काही खाता येणार? किती कोटी तुमच्याकडे? खाणार काय तुम्ही? गहूच खाणार आहे. चांदीच्या ताटात खाल, सोन्याच्या ताटात खाल, पण खाणार गहूच ना. पिकवणार शेतकरी. गाईचं दूध खाईल. माझा मुद्दा अन्न आहे, त्याची किंमत तेवढीच आहे. 1 लाख कोटी माणसाची असून चौकी किंमत तीच आहे गव्हाची, भाताची किंमत तीच आहे. किती श्रीमंत, किती पैसे कमवा, ही मानसिकता आहे. विचाराने जर श्रीमंत झाला तर तुम्ही संत व्हाल. धनाने श्रीमंत झाला तर तुमचे कोणी फोटो लावणार नाहीत. दुसरा टप्पा आहे, तुमचे घरं आहेत, निवारा आहे, त्याला 1 लाख कोटीचं घर बांधा, नाहीतर घर बांधा. फक्त ऊन आतमध्ये येऊ नये, पाऊस आतमध्ये पडू नयेत, याच्या अतिरिक्त घराचा उपयोग सांगा. डोकं लावून बघा तुम्ही कमवता कशा करता, काय पाहिजे तुम्हाला जीवनामध्ये. आणि कपडे तुम्ही ब्रँडेड घाला नाही तर साधे घाला, फक्त ते झाकण्यासाठी कपडे असतात. अन्न वस्त्र तुम्ही याच्याकरता किती कष्ट करता, किती कमवता तुम्ही. आणि तारुण्य विकतात मग कमवता तुम्ही. पैसे कमवण्यासाठी तुम्ही काय गमवले हे तुम्हाला कळालेलं नाही. 30 वर्षाच्या आत जगद्गुरु तुकोबारायांनी गाथा लिहिलाय. जगातल्या सगळ्या क्रांत्या 30च्या आतच्या आहेत बरं का. ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरी असो किंवा वाङ्मय असो, तुकोबारायांचा सगळे अभंग तुम्ही वाचून पहा, 30-40च्या आतले. त्याच्या पुढं क्रांती करू शकत नाहीत माणूस. आणि क्रांती केलेली दाखवा तुम्ही एक तरी माणूस. शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी शपथ घेतली, त्याला एनर्जी म्हणतात. माणसामध्ये भगवंत जी ताकद देतो त्याला लिमिट आहे 40. 40च्या पुढं काहीही नाही. शरीर हातातून सुटायला लागतं आणि मग आपल्याला 40पर्यंत शरीर आपल्याला सांभाळतं, 40 नंतर मग आपण शरीराला सांभाळायचे. डायबिटीस होऊ नये, बीपी होऊ नये, झाला तर कंट्रोल करावा. कोणत्याही म्हाताऱ्या माणसाजवळ बसा, हे 2-3 शब्द असतात.
डायबिटीज, शुगर व्यवस्थित आहे, बीपी चांगला आहे, पोट साफ होतं. हे काही तत्वज्ञान आहे का? कोणत्याही म्हाताऱ्या माणसं आणि एखादा माणूस, एखादी कसं असतं गाडी आहे, एखादी गाडी चांगली असते, पार्ट चांगला असतो. एखादा माणूस 90पर्यंत जगतो, 95पर्यंत जगतो, त्याला त्याचाच अभिमान. मला एक जण म्हणलं, महाराज 95, अजून 5 राहिलेले आहेत, 100 करायचे आहेत. काही विश्वविक्रम आहे का? 60 नंतर शरीर गलित गात्र झालेलं असतं, फक्त मृत्यूची वाट पाहता तुम्ही, बाकी काही करत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
आणि हे जगद्गुरु तुकोबरायचं आयुष्य आहे. पहिलं लग्न 16व्या वर्षी झालं जगद्गुरु तुकोबरायचं, दुसरं 20व्या वर्षी झालं. आणि एकदम दुष्काळ पडला. आणि खरे माणसं दुष्काळातच कळतात. तुकोबारायांच्या जीवनामध्ये 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, सगळी संपत्ती. तुकोबरायचं अंतःकरण फार सरळ होतं. सरळ माणसाच्या अंतःकरणाला लोक जरी त्रास देत असले ना, सरळ माणसा इतकं माणूस मोठा कधीच होत नाही, हे लक्षात ठेवा. व्यवहारात माणसं धोका देऊ शकतात. मी तुम्हाला तुमच्या परिसरातल्या लोकांना एक प्रश्न विचारतो, तुकोबारायांची जी श्रीमंती होती ती उधार घेणारे लोक तुमच्याच भागातले होते ना, बरोबर आहे ना? उधारी 2-3 वर्ष घेतली, तुकोबारायांची श्रीमंती कमी केली. मला एक उलटा प्रश्न विचार, ज्यांनी तुकोबारायचे पैसे बुडवले त्यांचं नाव कोणाला माहिती आहे का तुमच्या भागामध्ये? दुष्काळात जे श्रीमंत होतात ना त्यांचं नाव कोणी लक्षात ठेवत नाही. दुष्काळात दानी असतो त्याचं नाव लक्षात ठेवतात, ते तुकोबाराय आहेत. सगळं आयुष्य देऊन टाकलं, पोरं देऊन टाकले आणि स्वतः करता काहीच ठेवलं नाही तुकोबारायांनी. अन्नाचा कण पोटात नसल्यामुळं पत्नी वारली, किती दुःख असेल. आत्ताचा जर एखादा माणूस असला ना आणि अशी जर काही वारकऱ्याच्या घरात घटना घडली, त्याचे पोरं माळ तोडून टाकतात, हातात बाटली घेतात. ज्या देवाची आम्ही एवढ्या दिवस सेवा केली, काय दिलं त्यांनी आम्हाला? ही भाषा झाली बोलण्याची. तुम्ही बोलता कुणाला? तुमची योग्यता काय? 8 पिढ्या विश्वंभरबाबापासून चालत आल्या आणि विश्वंभर बाबांची जी मुलं आहेत ती सैन्यामध्ये होते बरं का. एक मुलगा सैन्यामध्ये वारला, विश्वंभर बाबा 2 मुलं होते, एक मुलगा सैन्यामध्ये वारला आणि राहिलेल्या एका मुलांचा वंश सुरू झाला. फार खडतर जीवन गेलेलं आहे विश्वंभर बाबांचं. आणि 8व्या पिढीमध्ये जगद्गुरु तुकोबर आहेत. म्हणजे ही जी देहूची मूर्ती ती विश्वंभर बाबांची आहे. त्याचं मंदिर जीर्ण झालेलं जगद्गुरु तुकोबारायांनी बांधलं, त्याला झाले 400 वर्ष. म्हणजे ती परंपरा कशी आली, मला आत्ताच्या भाषेत सांगतो, जे शिकलेले माणसं असतील याला म्हणतात DNA परिवर्तन होणं.
ज्या कुळात तुम्ही जन्माला आले त्या कुळातले संस्कार बदलत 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 आठव्या पिढीमध्ये DNA बदलतात आणि मग अभंग तोंडातून येतो. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठ्ठल.
आणि मग त्या तुकोबारायांनी एवढा त्रास सहन करून देवाला धन्यवाद दिले, मागितलं नाही देवाला. बरे झाले देवा निघाले, बरे या दुष्काळी पिढ्या गेले. कोण माणूस म्हणणार आहे असं? आणि मग गावात त्रास झाल्यानंतर इथून पुढे जरा लक्ष देऊन कीर्तन ऐका. मग तुकोबारायांनी माणसं सोडले, देव जोडला तुकोबारायांनी. जेव्हा माणसं सुटतात तेव्हाच देव जोडला जातो. जोपर्यंत माणसाचं आकर्षण तुमच्यामध्ये आहे, मानाचं आणि धनाचं आकर्षण आहे, परमार्थात विचाराची श्रीमंती येतच नाही. आणि मग भंडारा डोंगरावर आले, तुकोबारायांचा अभंग आहे, काही पाठ केली संतांची. मला तुकोबारायासारखं प्रामाणिक चरित्र सांगणारा पृथ्वीवर जन्मालाच आला नाही. लोक जर सुरुवातीला गरीब असले आणि श्रीमंत झाले ना, आपली गरिबी झाकतात. जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा परमार्थात आले तेव्हा दर 15 दिवसाला कीर्तन व्हायचे विठ्ठलाच्या मंदिरात. नंतर नंतर बिदागी कमी पडल्यामुळे कीर्तनकार गैरहजर राहत असतील. गावच्या लोकांनी सांगितलं, बाबा आता आज कीर्तनकार नाही, तुम्ही बरेच दिवस झाले कीर्तन करताय, करा सुरू कीर्तन. मग दर एकादशीला तुकोबाराय कीर्तन करायचे, हे तुकोबाराय सांगतात. आरंभी कीर्तन करी एकादशी, नव्हते अभ्यासी चित्त आधी. तुकोबाराय म्हणतात माझं काही कीर्तनामध्ये चित्त नव्हतं, पण लोक उभं करायचे. मग काही पाठ केली संतांची उत्तरे, विश्वास आणि आदर मनामध्ये ठेवून हळूहळू माझ्या लक्षात आलं की ज्ञान आहे. माझा मुद्दा व्यवस्थित लक्षात ठेवा, याला म्हणतात विचार परिवर्तन. वैचारिक इकडची श्रीमंती, धनाची श्रीमंती गेली, माणसाची श्रीमंती गेली, विचाराची श्रीमंती वाढली. आणि जशी जशी तुम्ही विचाराने मोठे होता ना, तितके मोठे लोक तुमच्याकडे येतात आणि तितके मोठे लोक तुमचे वैरी होतात. माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, तुकोबारायांचे कीर्तन आणि अभंग लिहून झाल्यानंतर गंभीरतेने विचार करा. 2-3 प्रश्न तुम्हाला सांगतो. ज्ञानोबारायांच्या काळामध्ये ज्ञानोबारायांनी अभंग लिहिण्याची परवानगी सगळ्याला दिली. ज्ञानोबाराय समजून घ्या बरं का. ज्ञानोबारायाचं पुन्हा पुन्हा नाव याच्याकरता घेतो, तळागाळातला बहुजन समाज तुकोबारायासहित जर संत झाला असेल फक्त ज्ञानोबारायामुळे झाला, बाकी कोणामुळे झाला नाही. याचं कारण महाराष्ट्र सोडा, बहुजन समाजात निर्माण झाल्यापासून आत्तापर्यंत तळागाळातल्या समाजासाठी ज्ञानोबारायांनी मराठीत ज्ञानेश्वरी लिहिली आणि तळागाळातल्या लोकांना कवित्व करण्याचा अधिकार दिला. कवित्व. मग ज्ञानोबारायांच्या संगती कोण होते? सावता महाराज, गोरोबा काका, जनाबाई, आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो चोखोबाराय. चोखोबारायांनी अभंग केले, चोखोबारायांच्या मुलांनी अभंग केले, बंका महाराज, चोखोबारायांच्या पत्नीनी अभंग केले. प्रश्न लक्षात ठेवा, कोणी आक्षेप घेतला का चोखोबारायांनी अभंग केले तर? मग तुकोबारायांनी अभंग केल्यानंतर आक्षेप का घ्यावा याच्यावर डोकं चालवा. जनाबाईचे अभंग चालतात, चोखोबरायचे अभंग चालतात, चोखोबरायांच्या पत्नीचे अभंग चालतात, सगळ्या समाजातल्या लोकांचे अभंग चालतात. मग तुकोबारायांचे का चालत नाहीत? का बुडवला गाथा? विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
संप्रदाय असं इतका सोपा नाही तयार झालेला बरं का, खूप विचारपूर्वक तयार झालेला आहे. आणि तो त्रास तुकोबारायाला का, आणि त्याच्याही पुढे जाऊ, जगद्गुरु तुकोबाराय एवढे मोठे झाले, दशग्रंथी ब्राह्मणाला ते विचार येत नाही म्हणून विरोधात गेले. याला म्हणतात वैचारिक श्रीमंती वाढवली. आमच्या समोर जर एखादा साधा माणूस आला तर आम्ही लक्ष देत नाही, पण एखादा विचारवान शब्द, तर्क जर मांडला तर आम्ही लक्ष देतो की याच्या विचार. तुम्ही सुद्धा तेच आहेत. बोलता बोलता एखाद्या पोराने जर चांगलं बोललं नाही, विचार करण्यासारखा विषय म्हणतात. मग जगद्गुरु तुकोबाराय देहूमध्ये राहून कुठल्याही विद्यापीठामध्ये न शिकता रामेश्वर भट्टाला तुकोबारायच्या ज्ञानाचा हेवा वाटावा इतकी विचार श्रीमंती तुकोबारायामध्ये आली. दशग्रंथी ब्राह्मण त्यांनी काय झालं हा इतिहास सांगत नाही बरं का तुम्हाला, नाही तर तुम्ही म्हणाल की ते आम्ही रोजच ऐकतो इतिहास, माझ्या दृष्टीने तो महत्त्वाचा नाही. का द्वेष करावा रामेश्वर भट्टांनी? कारण की विचार उंच होते, मोठे होते विचार, आणि विचाराने तुम्ही श्रीमंत होत गेलात. आणि विचाराने जसं जसं तुम्ही महान होता, साधू संत तुमच्यावर कृपा करतात, ज्ञानोबाराय तुमच्यावर कृपा करतात. आणि विचाराने श्रीमंत झाल्यानंतर देवापाशी काही मागावं, देवाजवळ काही असतं, हा विशेष निघून जातो. याला म्हणतात विचार श्रीमंती. आणि ही विचार श्रीमंती आपल्या परिसरात भामचंद्र डोंगरावर जगद्गुरु तुकोबारायाला देवाचा साक्षात्कार झाला. अभंग आहे तुकोबारायांचे. बाळ वेशामध्ये पांडुरंग परमात्मा आले. हे डोंगर म्हणजे भंडाऱ्या डोंगरापेक्षा मोठा डोंगर आहे बरं. तुम्ही परिसरात येता, आता पण विकास व्हायला पाहिजे होता, पण ठीक आहे. इथून पुढं तुम्ही डोंगरामध्ये एवढे लोक जमतात, निश्चय करा तुम्ही जरी मोठे नाही झाले तरी तुमच्या भागातले तुकोबाराय मोठे आहेत, परिसरातले तुकोबाराय मोठे आहेत. संतांची तुकोबारायची सेवा म्हणजे या डोंगराची सेवा आहे. विठ्ठला.
या डोंगराची सेवा आहे. मी ज्या गादीवर बसलोय भगवान बाबांच्या, त्या डोंगरावर पूर्वी बाबा जायच्या अगोदर, बाबांचा इतिहास असा आहे, 300 वर्षापासून अगोदर एक जागा आहे, नारायणगड नाव आहे, त्याचे ते महंत होते. आणि नारायणगडाच्या 8व्या पिढीतले तुकोबाराय आपले भगवान बाबा महंत होते. वादविवाद निर्माण झाला तिथे, काही कारणास्तव तो गादी सोडावी लागली भगवान बाबाला. आणि आता जो भगवानगड म्हणून प्रसिद्ध आहे ती चोराला पैसा वाटण्याचं ठिकाण होतं. कारण की तुम्ही जर त्या गडावर आला तर तुमच्या लक्षात येईल, वरच्या माणसाला खालचे माणसं दिसतात, पण खालच्या माणसाला वरचा माणूस दिसत नाही. आणि ह्याचं नाव आहे चोराची जागा. वरून जर खाली बघितलं की आपल्याला पकडायला कोण येतंय का हे वरून दिसतं, पसार व्हायला जागा आहे. जिथं चोर आपले पैसे वाटत होते, वाटा करत होते, ती जागा भगवान बाबांनी निवडली. आणि त्या परिसरातल्या ऊसतोड कामगारांनी साथ दिली आणि तो गड भगवान बाबाचा प्रसिद्ध केला पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिसरातल्या लोकांनी. अहो तुमचा तर 400 वर्षापूर्वीचा डोंगर आहे, तुम्ही परिसरातले लोक जर एक झाले तर याचं सोनं कराल तुम्ही. मी हेच सांगायला इथं आलोय. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
विठाला विठाला
वैभव संपन्न तुकोबाराय आहेत, ज्याचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात कीर्तन होत नाही, त्यांना इथे साक्षात्कार झालेला आहे या डोंगरावर. आणि आपण सगळे या परिसरातली मंडळी आहात. किती मोठा होईल आता, इथपर्यंत आले म्हणजे ह्याच्या पुढं होणार आहेत. पण प्रेरणा ही आहे की दुसरे तीर्थक्षेत्र मोठे झाले, दुसरे डोंगर मोठे झाले, पण जगद्गुरु तुकोबाराचा विकास राहिला पाठीमागे. भंडाऱ्याचा खूप मोठा विकास झालेला आहे, होतोय. तुम्ही परिसराने जर लक्ष दिलं तर काय ताकद आहे तुम्हाला पैसे न द्यायची कोणत्या राजकारणी लोकांची. एवढे जर माणसं एकत्रित आज आले, तेवढे जर एखाद्या मंत्र्याकडे गेले ना, काय देणार नाही तुम्हाला, काय मिळणार नाही. विकास म्हणजे याचा अर्थ तुकोबारायासाठी नाहीत, आपल्या पिढीला कळलं पाहिजे. इथे भगवंताचे पावलं लागलेत आणि जगद्गुरु तुकोबाराय इथून घडलेत. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला.
आणि मग ती विचाराची जशी श्रीमंती जगद्गुरु तुकोबारायांची वाढली, त्याला एक मान्यता असते बरं का. कीर्तन व्यवस्थित आहे का, पहिल्यांदा भावकी, नंतर बुद्धिमान लोक, नंतर विचारवान लोक, नंतर साधक लोक स्वीकारतात. आणि विचार जेव्हा परिपक्व होतात, पिकतात विचार, आणि मग तुम्ही संत म्हणून संत तुम्हाला मान्यता देतात. संत म्हणून समाज नाही, समाजाने संत म्हणलेले लोक तुरुंगात आहेत आज.
समाजाने संत म्हणून काही फायदा होत नाही, संतांनी संत म्हटलं पाहिजे. आणि जगद्गुरु तुकोबाला संत कधी म्हटलं तुमच्या लक्षात घेऊ द्या. धरणेकरी ज्ञानोबराकडे आला आणि ज्ञानोबराने सांगितलं की तुकोबाराकडे जा. एका संतांनी जगद्गुरु तुकोबाराकडे पाठवलं म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात तुकोबाराय आता परिपक्व झाले, संत झालेत, इथून पुढे ते कारभार करतील, ज्ञानोबारायांनी दिलेला आदेश. आणि जेव्हा मान्यता दिली तुकोबारायला तेव्हा हृदय भरून आलं तुकोबारायांचं की माऊलीसारख्या मज पामर आहे, माऊलीसारख्यांनी मला मान्यता दिली. ते एका साधकांनी प्रश्न विचारला, तुमची उंची ज्ञानोबारायापर्यंत पोहोचावी असं तुम्ही काय केलं जगामध्ये? पहिल्या चरणात
संतानी सरता केलो तैशा परी, संतानी सरता केलो तैशा परी,
संतानी सरता केलो तैशा.